नमस्कार, आपण पाहतात मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क. आपण सध्या आलेलो आहे गजानन महाराज शेगाव येथे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ही पार्किंग असून या अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात पार्किंग या ठिकाणी ABC A to Z प्रमाणे पार्किंगची असून अतिशय मोठ्या प्रमाणात पार्किंग या गजानन महाराज शेगाव संस्थान मंदिर समितीच्या वतीने करण्यात आलेली असून मोठ्या प्रमाणात पार्किंगची सुविधा LED बोर्डवर प्रत्येक गाडीमध्ये आपण किती क्षमता आहे व किती प्रकारे गाड्या बसू शकतात, तसेच किती जागा खाली आहे, असे सर्व प्रकारचे लाईव्ह प्रसारण आपण या चॅनलवरती बघू शकता. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पार्किंग केलेले असून हे पार्किंग समोर इकडे पार्किंग दाखवावी. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात A to Z ABCDच्या बिंदू नामावलीप्रमाणे या ठिकाणी हे गाड्याची पार्किंग असून मोठ्या प्रमाणात साई भक्तांसाठी सुविधा केलेली आहे. तरी या सर्व पार्किंगवर गणेश भक्ताची सुविधा केलेली असून या पार्किंगचा व तसेच श्री क्षेत्र गजानन महाराज संस्थान शेगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुविधा केलेली असून आपण या सर्वांचा लाभ घ्यावा हीच नम्र विनंती. कॅमेरामन प्रदीप राऊतसोबत सुनील घुले, मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क, शेगाव.